रोशनी अशी खंब्यासारखी उभी कोण आहे होतो? हा, आणि आई कुठे गेली? आई म्हणे शेगडी पेटवून देतो म्हणे, दिलीच नाही. कुठे गेली हो आई हो? हा, आणि तू पोहे गिळे टाकले नाही का?
अहो टाकतो ना, कणिक भिजून ठेवली, टाकतो ना. पहिले तुमचं चालू तर करा. नाही राहिली भाजी, नाही बनवली काही. हा, आणि नाही भातही मांडला ना, मला म्हणजे पोळ्या टाकल्या का? आ, तुमचं तर करून घ्या. पोळ्या टाकायला टाइमच किती लागते सांगू राहिले मोठे तर. जा तिकडं, मसाला गिसाला काढून ठेवला, सर्व काढून ठेवला आणि तुमचाच तर पत्ता नाही.
आईच नाही दिसून राहिली, कुठे गेली तर? आई कुठे गेली? कुठे गेली आई? हा, मला शेगडी पेटवता येत नाही, आईला पेटवता येते चांगली. ते तिकडं श्याम्या म्हणते मी पेटवून देतो, मी पेटवून देतो, आणि त्याला काय पेटवून पेटवता येत नाही आणि काही नाही. आणि कुठे गेली आई? मस्त पेटवते, कुठे आहे आई?
आई हाय तिकडं वाटते, अंगणात आहे का तिकडं काय माहित का कुठं गेलं तर. तुम्ही म्हणे मी भाजी बनवतो आणि भात बनवतो आणि म्हणून मग आई चालले गेले तिकडं. म्हणे म्हणे पोळ्या टाकजो म्हणे तू म्हणे, म्हणून मग आई काही थांबले नाही, मसाले लसूण गिसून निवडून दिलं त्यानं आणि चालले गेले तिकडं.
आणि बाबा?
बाबा बसले अनिल मामाच्या घरी का?
हा, तिच्या महीन मा बिन तर. हा, आईनं मला शेगडी पेटवून दे म्हणा, थांब मी जातो तिकडं, आईला घेऊन येतो. तू तिकडं श्याम्या काय करून राहिला आणि काय नाही काय माहित त्याचं त्याला माहित. तुला माहित नाही का आई कुठे आहे तर? सांगितलं नाही का तिनं कुठे गेली तर? हा, तिला माहित आहे मला सगळी पेटवता नाही, तरी पण गेली ती इकडं तिकडं. तिला म्हणलं होतं थांबो थांबो थांबो, हा, आणि अं, म्हणे मला म्हणे थांबतो म्हणे आणि लागेच चाली गेली.
अहो तर तुम्हीच तर म्हणलं होतं ना, तुम्हीच तर म्हणलं होतं मी पेटवतो म्हणून.
पेटवतो म्हणलं होतं, पेटवतो म्हणलं होतं, पण मला पेटवताच येऊन नाही राहिलं. काय टाकायचं पहिले आणि काय नाही टाकायचं आणि काय कसं करायचं मला काही समजून नाही राहिलं. शेगडी पेटवली असती तर आम्ही शामीन आणि मी बनवतो म्हटलं. बाबा म्हणे सकाळी मी बनवतो मी बनवतो, आणि बाबा जाऊन बसले. आणि आई ना शेगडी पेटवून द्यायची तर आई जाऊन बसली तिकडं. थांब मी आता जातो, कुठं आहे आणि कुठं नाही. तुला नाही माहित का कुठं आहे तर?
नाही, मला काही सांगून नाही गेल्या तुमच्या बाय. तुम्हाला विचारायला नाही पाहिजे होतं का कुठे गेली कुठे नाही गेली तर. मला नाही माहित कुठं आहे तर.
बापरे, सारं धुवं झालंय होतं. बाबा बाबा, हे कोणती शेगडी पेटवली मी ना, सारा धुवा धुवा झाला बापा. हे तर काय करावं आता? आ, शेगडी पेटवता नाही आली म्हणजे कसं करावं आता? हा सूरज हे कधी येते आणि कधी नाही त्याच्या आईला घेऊन काय माहित का निर्मला काकू कधी येते आणि कधी नाही, कुठे गेलं आणि कुठं नाही तर. ऐन शेगडी पेटवायच्या वेळेसच गेल्या त्या, कुठं गेलं आणि कुठं नाही तर. इथं तर उभंही नाही थांबणं होऊन राहिलं, कसं करा? आणि इथं जर हम्म, हे केलं तर ही भाजी गिजी सगळं तिथं ठेवलेलं आहे, इकडं खाऊन घेईन मांजर गिंजर, कसं करा? थांबाच लागेल इथं. ह्या पोट्यानं काय करून ठेवलं शामे ना, बापा बापा, हे तर काय केलं त्यानं? हा, पुन्हा धुवा धुवा करून टाकलं.
बापा रे, काय होय हे? अरे रे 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 रे, सारा धुवा धुवा करून टाकलाय श्यामनं तर. बापा बापा, काय केलं रे बाबू तू हे? काय केलं रे अ, श्यामा? श्याम काय केलं रे बाबू? सारा धुवा धुवा करून ठेवला रे बाबू तू. हा, काढ काढ करून ठेवलं सारं. आज तर हे उचकी लागली बापा बिनकामाचे, कोण आठवण केली आणि कोण नाही तर काय माहित.
काकू मला पेटवता नाही येत ना, काकू मला पेटवता नाही येत ना. यो म्हणे तू पेटव, मला पेटवता येत नाही म्हणे सूरज म्हणे, तर मग मीच पेटवायला लागलो.
अरे तर थांबतो थोडसा, थांबला कोण नाही? मी म्हणलं होतं नाही येतो म्हणून, याला सांगितलं होतं बैताट तोंडाले. हॉटेल घाईच मोठी राहते मॅट वानाच्याले. थांब देतो पेटून मी, थांब.
पाय रे, पाय ना कसा इस्तो पेटवला पाय. याला म्हणते खेड्यातली बाई, मग सगळं काही संपूर्ण, सर्व गुण संपन्न. आणि तुला पाय मार धुवास धुवा धुवास धुवा धुवास धुवास केला.
सारा खेस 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 आणून टाकला तू वैताड्या. एवढा मोठा झाला तर तुला पेटवता नाही येत का रे अजून दिसतो? आणि तुला लय पेटवता येते का आहे ना? तुला लय पेटवता येते म्हणे, मला पेटवता नाही येत, पेटवणार नाही. आणि तुला लयच येते पेटवता.
भांडणं नका करू, भांडणं नका करू. दिलं मी पेटून आता, चुपचाप बसा. भांडणं नका करू बरं, चुप राहा. मी बनवून देणार नाही रे बा, माझ्या पहिले सांगतो मी, श्रावण सोमवार चालू आहे, मी काय बनवून देणार नाही. ऑटो बाई उचकी अशी लागली का नाही, पहिले पाणी पितो बापा. काय हे उचकी? हा कोण आट काढलीन कोण नाही तर पोरगी गिरगीत माई इथंच आहे, सर्वच इथं आहे. काय माहित का बापा कोण आठवण काढलीन कोण नाही तर. करा आता तुम्ही मसाला गिसाला काढून ठेवला रोशनीन तिथं गॅस वट्ट्यावर, घेऊन घ्या आणि करा काय करता आणि काय नाही तर. आणि ते भाजीची पण तिथं तिथं आहे किचनमध्येच.
हो काकू बनवतो आम्ही दोघं मिळून. काका तर बनवतो म्हणे, काका कुठं गेले की?
काका आहे ना, पाठवू का काकाले? पण मला नाही वाटत बाबू येन म्हणून ते काका. काका बसले आता, ते माणसं माणसं बसले, ते काय येणार नाही बाबा. तुम्हालाच बनवा लागन, दोघाले बनवा.
चाल ना बे, मला बनवता येते, युट्यूबवरून पाहू पाहू बनवू आपण. काय तेवढं बनवायचं आहे, भाजीच बनवायची आहे आणि भातच बनवायचा आहे. या तिथलं सोपी वाटते भात ना भाजी. हो ना तर काय दिसतो पेटवायच्या वेळेसही तसंच म्हणे तो. मला म्हणे पेटवतो, मला काय पेटवता येत नाही म्हणे. आणि आम्ही ना पेटवला तर मला म्हणते असं काऊन केलं आणि तसं काऊन केलं. बडबड नको ना, चाल ना, चाल चल दोघं जण मस्त बनवू. चाल ये इकडं, तू मसाला गिसाला देत जा मला बरोबर, मी बनवतो बरोबर. तेलाची काटी आण तिकडून जा किचनमधून आणि मसाला आणतो. गॅसवर ठेव ठेवला आहे म्हणते आई ना, मसाला आणतो.
काय माहित का बापा कसे बनवते आणि कसे नाही तर आता <laughs> आपण तर नाही बनवू लागत. हा कसे बनवते आणि कसे नाही तर बनवू दे बापा यायलेच. काय बनवते आणि कसं बनवते तर पाहू का, नाही तर दुरून उभं राहू. काय बनवते कसं बनवते तर तर सांगूनच देतो थोडंसं कसं बनवते तर यायला माहीत आहे नाही माहीत आहे. बाबू रोशन
काय आई?
बाय, पहिले पातेलं ठेव गंज धुवायला आणि मग कानी तेल टाक आणि मग कानी मसाला टाक सगळा आणि त्याला चांगला होऊ दे म, असा लालसर लालसर. हा मग सगळे मसाला टाक, तिखट मीठ ते तेल तर टाकलंच राहते म्हणा पहिले. अं, सगळे मसाले गिसाले टाकून ठेव आणि मस्त फिरव फिरव त्याला चांगला चांगला मसाला होऊ दे आणि मग टाक भाजी. धुई राय करू चांगली धुजो गिजो दोन तीन पाण्यानं. हा
आई तू टेन्शन नको घेऊ, मस्त बनवतो मी भाजी. तू काय टेन्शन घेतो, बनवता येते मला. तू खात नाही आहे म्हणून, नाही तर तू तू ना म्हटलं असतं अरे सूरज काय मस्त भाजी बनवली, मस्त बनवतो मी एक नंबर, तू टेन्शनच घेऊ नको, राहू दे, सांगूही नको मला.
बनव बाप्पा कशी बनवतो तर मी जातो मग आवाज नको देऊ I I I I करून दहा वेळा. हा मी जातली तिकडे बसाले, तिथून आणलं मला बोलवत. हा चालो विस्त पेटून दे, चालो विस्त पेटून दे. हा एवढंच येते तर काय नाही मग विस्त पेटवायला आणलं रे.
एवढंच नाही येतो मला विस्तो पेटवता ना बे, ये ना ये ना घेणं ते पातील घेणं इकडं. अय तिकडं काय पाहून राहिलं, ये इकडं. कालच्या पैन माय बी या नाही माय मागं लावलं मला म्हणे जेवायला ये जाऊन, मलाच कामाला लावलं या ना तर. हा आणि माय बाबा बनवते नाही डमकं बनवते आणि टमकं बनवते.
आणतो तिथून मसाला आणि तेल आण. मी ठेवतो पातीला घेतलं, जाय लवकर घेऊन ये. कुठं आहे रे, कुठं आहे म्हणलं तू ना तेल न हे मसाला गॅसवर ठेवला, गॅसवर ठेवर, जाय घेऊन ये. त्या बहीण पहिले काडे आणून घेऊ का? इस्तो पेटलं अं, वीजला गिजला तर मग लावायला काहीच राहणार नाही. पहिले काडे घेऊन येतो. एवढ्याच काडे आणले या नाही बी याला काही समजत नाही वाटते, मलाच करावं लागेल का तर काय नाही सारं त्या सारं. हा हे पटू कोणत्या कामाचंच नाही श्याम या खरंच. नाही, निर्मलाबाई कुठं गेली हो? निर्मलाबाई कुठं गेली? लगेच तिचं पोरगं आलं आणि घेऊन गेलं तिले. हा कुठे गेली? येतो येतो म्हणे मी ना.
<laughs> अहो तिच्या घरी नाही का स्वयंपाक आहे ना आज, पुरा पुरायनं बनवून राहिले वाटते ते. तर पहिले वावरात चालू होतं त्याचं करणं, पण आता म्हणे तिच्या घरी बनवून राहिले वाटते. तिच्या जवळले ना पोरीले सांगितले तिनं. आता मग य तिचे श्रावण सोमवार चालू आहे का नाही आपले, तर त्याच्यामुळे ते शांताबाई म्हणे मी काही खात नाही म्हणे, तर ते काही घरात बनवून देऊन नाही राहिली, तर मग ते बाहेर बनवून राहिले वाटते. तर आता सूरज न श्याम्या दोघंच जण आहे तिथं.
आमाय बाई श्याम्या का हो? आणि श्याम्याला तर काहीच येत नाही हो अंजनी बाई. <laughs> हा तर सूरजचं काही करू नाही बाई, सर्व सूरजलेच करावं लागते, श्याम्याला काहीच येत नाही. आणि तो सांग कामाचा आहे श्याम्या, काही कामाचं नाही तो. <laughs> मला तर हसच येऊन राहिला बाई आता. <laughs>
निर्मलाबाई सांगत होती सूरजले काही बनवता नाही येत म्हणे, लगेच निर्मल भाऊले मस्त बनवता येते म्हणे, भाजी गिजी मस्त बनवते म्हणे, फक्त पोह्याच नाही टाकत म्हणे, भात भाजी मस्त बनवते म्हणे, हा टेन्शन नाही म्हणे, पण सूरजले काहीच येत नाही म्हणे. आणि सूरजचे बाबा निर्मल भाऊ तर माझ्या घरी बसले आहे माणसं माणसं, म्हणून तर मी इकडं आली. मी म्हटलं काय करू त्याच्या मंदात बसून मी, म्हणून इकडं आली. चल बाई म्हटलं अंजनीबाईच्या घरी, तर इथं शांताबाई अंजनी तू दिसलीस मले, म्हणून मग बसली. आपण सूरजले काहीच येत नाही ना, कसं आहे ना यायचं तिकडं. काय सांगावं त्याला चूलच पेटवता नाही. तिथं आला धावत धावत, आई तू कुठे गेली, आई तू कुठे गेली, आणि म्हणे मले म्हणे चूल पेटून दे, चूल पेटून दे. आता चूलच पेटवता नाही येत बाई त्या पोराले, आणि खरंच काय भाजीन भात बनवता येईन, काय करावं बापा. हा शांताबाईनं करून द्यायला पाहिजे होतं आहे का नाही. शांताबाई नाही म्हणे मी नाही करून देत, तिला म्हणलंय मी ना जावं करून दे त्याला भाजी गिजी, तर म्हणे नाही शांताबाई म्हणे मी नाही देत म्हणे करून, म्हणे मी नाही देत बापा म्हणे, श्रावण सोमवार चालू आहे मी हातही नाही लावत म्हणे. मग तिने मसाला गिसाला दिला वाटते काडकूड करून, आणि रोशनी पोळ्या करून देऊन राहिली वाटते.
अरे देवा देवा देवा, मग तर काही खरं नाही. आणि त्यानं तर श्यामेनं मला सांगितलं दादापुरता स्वयंपाक नको भरू, फक्त पोळ्याच बनव म्हणे, वहिनीला सांग म्हणे. ती त्याची वहिनी काही घरी होती नाही, ते गेली होती पार्लरमध्ये, ते काय म्हणते थर्डिंग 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 करायला ते जातो म्हणे वाटते, तर ते गेली होती, मलाच सांगून गेली ती म्हणा. तर मी म्हणलं सांगेन तिले, तर पोळ्या टाकायला लावजो म्हणे, भाजी नको बनवायला लावजो म्हणे दादापुरते, आणि तुमच्या दोघीपुरता बनवा म्हणे तुम्ही स्वयंपाक. आणि मग अं, चांगली जर भाजी नाही बनली बाई काय होईन यायचं, जाऊ दे बाप्पा, माहीतच पडन आता कशी बनते कशी नाही तर.
बनवू दे, खाऊ दे त्याले. एखादी वेळेस त्याच्या हातची खा खाले भेटली पाहिजे त्याले. आपण तर काही खाणारच नाही. बनवता येते हो कधी कधी. आता यूट्यूब हे ते सर्व आहे, मोबाईल आहे, पोट्टे हुशार आहे ना हो. हा पहिल्यासारखा जमाना नाही, याले विचारा त्याले विचारा. सूरज तसाही लय हुशार आहे. मग सूरजसारखं पोर हुशार नाही तर रोशनीसारख्या पोरीले पटवलं म्हटल्यावर त्या ना कमी हुशार पोट्टी होती का ते रोशनी. मग रोशनीसारख्या पोरीले पटवल्यावर सूरज काही हुशार नाही म्हणता, लय निर्मलाबाईचा पोरगं लय हुशार आहे बाई. मग नाही, हुशार गिशार आहे म्हणा सूरज. सूरज हुशार गिशार आहे, हुशार गिशार आहे तसं नाही. करण करण मला असं वाटते शेवटी निर्मलाबाईचंच पोरगं आहे ते. निर्मलाबाई एवढी सुग्र नसल्यावर काही विचाराच आहे मग. काही नाही काही तर दिमाग असं त्याच्यामध्ये मायचा. करण करण करण. पाय बाई निर्मलाबाई आली, निर्मलाबाई आली बाई. आता हा पोरांना धावपळीनं उठ उठ नेलं इथून, आली निर्मलाबाई. ये व बस. हा भाजी बनवून दिली काय हो तू निर्मलाबाई? माय माय भाजी नाही बनवून दिली, विष तो पेटून दिला. श्याम्यानं मार दुपट करून दिला होता सगळ्याच्या सगळ्या घरात आमच्यावाल्या पूर्ण दुपट झाला होता बाई. अं, मग पेटून दिला मी ना आता विसतो.
अमाय बाई हो का? <laughs> वीस तो पेटून दे- मार दुपट करून ठेवला होता का त्यानं? अरे देवा.
बस ना तर ये ना बस. अहो काही नाही, थोडस पोट्टे कसे बनवणं कसे नाही काय माहित का बाई. हा अं, सूरजले बनवता नाहीत ना श्यामले बनवता नाहीत. जाऊ दे बाप्पा, बनवून दे कशी बी, खाणार इथेच आहे, मी नाही बनवून देत.
अबे जतीन, अय जतीन थांब ना, थांब ना बे, मी येत आहे ना, थांब ना, थांब ना, अय जतीन. आता घनश्यामचा आवाज होय. घनश्याम मांगा आहे का मायाच्या बहीण माबी? अरे तू आहे का कामावून आला का? ये. हो कामावून आलो ना, चाल ना सूरजच्या घरी जाऊ ना. तू सूरजच्या घरी चालला होता का? तेव्हा सासऱ्याच्या घरी चालला होता का बे? हो बे जतीन. हा हो चाललो होतो तिकडं, पाव बा म्हटलं यायचं आता माझ्या. आज तर सूरजच बनवून राहिला म्हणते त्या भाऊ, चल म्हटलं जाऊन पाव कसा करते माझ्या साया, तर पाहू तर दे, चल तर जाऊन तर पाहू. मी तर तसा माझ्या आईले म्हणलं, मायले ना बाबा जेवण नाही ना, तर मायले म्हणलं माझ्या पुरता स्वयंपाक थोडासा बनवून ठेवतो, दोन पोळ्यान भाजी. आता ते सूरजच्या हातचं म्हटल्यावर काय नाही चव बनवते नाही बनवत, म्हणून मग आपलं पहिलेच तयारी बरं, म्हणून म्हणून मी मग सांगितलं मायले बनवाले, त्याची बहीण खात बसत. मी नाही पाहिन आता मला चांगलं लागलं तर खाईन, नाही तर मग कसे बनवते आणि कसे नाही. चाल बरं जाऊन पाहू, चाल बरं काय केलं आणि काय नाही केलं, चाल बरं. कोणाच्या बहीण माय बहीण घरच्या माहिती तिकडंच आहे सकाळीपासूनचा. हा संध्याकाळ होऊन राहिली आता, काय केलं आणि काय नाही. चाल बरं, चाल चाल जाऊन पाहू. काय केलं म्हणजे तुला वाटते का सूरज काही करू शकत म्हणून? हा त्याचं फक्त तोंडाचा पाला राहते फक्त, बाकी काही नाही राहत, नुसतं तोंडाचं. तुला माहिती आहे का माझ्यासोबत कसं वागते तो? हा जसं मी ना काही त्याची बहीण अं, जबरदस्तीनं उठून पळून नेली खरं, कशासारखंच करते तू माझ्यासोबत. त्याची बहीण नाही होती का रेडी माझ्यासोबत उठून पळाले? मा बहिणीचा राग नाही करत, माझ्याच राग करते त्या बहीण मावी तू. बे तर बरोबर आहे ना त्याचं, त्याचं काय चुकलं बे? म्हणजे तुला काय माहीत गलती वाटते का? आणि काय बरोबर आहे त्याचं वाला? कायचं बरोबर आहे बे? हा तू बी त्याच्याकडूनच होऊन राहिला. अबे तू तुझी बहीण असती तुलाही तेवढाच त्रास झाला असता, तेवढंच मन दुखलं असतं, तेवढाच राग आला असतं तुला बी. मग कोणाचंही तसंच झालं, माई बहीण असती तुझी बहीण असती, त्याची बहीण होई तर मग त्याला राग नाही येईन का? हो बरोबर आहे तुझं, पण किती दिवस राग करायचा मग? झालं ना आता, आता त्या मला लेकरू होईन आता सात आठ महिन्यानं, मग काय रागच करत राहीन जिंदगी भर मायावाला, आणि बहिणीचा नाही करत.
धीरे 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 समजून त्याला आता वया नाही लहान आहे तो आणि दिमागा नाही थोडा कमीच आहे, तमसील आहे तो तमसील. ते बरोबर आहे तू आलं पण मग आता बहिणीचा नाही करत ना बे तो, मायच करते बहिणीसोबत आता चांगला बोलते. पहिले सुरुवातीला नाही बोलले, आता बहिणीसोबत चांगला बोलते आणि मायच राग करते काहून तर मी त्यासोबत बोलायला गेलो का बस याकडेच म्हणतो करते आणि बस म्हणजे इकडून तिकडं तिकडं इकडं असं लक्ष देते. मी बोलायला गेलो का त्याच्यासोबत आणि मी आता पाय पाय करतो, मग मला आता सवय पडली तर आता मी बी त्याच्याकडे लक्षच देत नाही. अच्छा बहीण मावी तू चालत होता ना सूरजच्या घरी, इथं गडबड करशील का? चाल ना मग आता लवकर चालतं तर चाल आता, तशी माझी इच्छा नाही आहे याची, पण चाल आता चाल. तसं बी आता लई दिवस झाले मी नाही खाल्ली नाही भाजी, चाल जाऊन पाहू कसं खा लागन आता. चाल ना बे पट्ट पट्ट बे. हो ना बे, नाही जाय तू पहिले. हा च्या बहीण मावी झालं बे. हा नुसतं भाजी ना भात बनवासाठीच किती वेळ लागला बे आपल्याला. हा आणि किती थकून गेलो बे. हा आणि पाय बरं रोज बाया कशा बनवत असं सकाळी संध्याकाळच्या बहीण मावी. हा एक दिवस बनवलं आपण तर काय देवा देवा सर आठवलं आपल्याला सर्व शक्य म्हणजे हे झाल्यासारखे झाले. हा हो बे श्याम्या कुठे गेला बे तू? इथंच आहे बे बसून मी इथंच आहे. इथं काय करून राहिला बे तू बसून? हा इकडं खाली आहे ना, हे पसारा गिसारा घेऊन जाईना आता. आणि थोडासा भात वाचा आहे, भात ठेवला त्या शेगडीवर, थोडासा भात आहे, टच आहे थोडासा, तर घेऊन जाईना हे सगळं. आता काय ते बी मिस करू? आंबे थकून गेलो मी सारा, ते आलं हे करू करू, हे दे मा हाती ते दे मा हाती, काय तर तूनच केलं बे, मी बी तर करू लागलं. हा सारचे सारं च्या बहीण बाई पाणी आणणं आणि मसाले आणणं आणि हे करणं आणि विस्तो लावणं, तू फक्त फोडणी दिली होती, बाकी काय केलं? विस्तो लावा दहा वेळा मला फिरवा, निसता सांगू राहिला मोठा तो. थकलो मी, माझी सारी कंबर दुखून गेली, बसलो मी बसलो मी इथं. आता मी नाही नेत, जाईन नेत बसतोच. हा बी कसं आहे बी तू? हा तुम्ही सगळ्यांनी केलं म्हणतो, मी नाही केलं का मग? काही फोडणी देणंच तर महत्वाचं असते मग. आणि तू कोण नाही दिली मग फोडणी, मग मी केलं असतं बाकीचं. चल उठलू लाग, चल ये नेऊ लाग पाहिजे तिकडं. थांब थोडसा बसू दे, भात व्हायचा आहे ना, भात होईपर्यंत थांब बसू दे, माय कंबर दुखून राहिली आता, तूच नेत नाही तर. तूही बस ना थोडसा, तूही बस ना, नुसता उभाचे उभा उभाचे उभा आहे बस. नाही बी भूक लागली आता लय, मग किती वेळ करतच आहे, भूक लागली पटकन जाऊ म्हटलं. हा भात झाला म्हणजे जेवण करायला बाबाला गिबाला सगळ्याला बोलवतो ना, तर जवाई गिवाई आहे ना आता येन का तर मला आवाज येऊन राहिला त्या हॉलमध्ये, आणि श्यामदादाचाही आवाज येऊन राहिला. अरे आला वाटते जवाई कामावरून आला वाटते, नाव घेताच आला. श्या बहीण मागी ये म्हणा घे म्हणा, पाय म्हणा कसं बनवलं. हा एक नंबर बनवलं आता. अबे याय ना तर मस्त बनवली बे, पाय ना. हा पाहूनच असं वाटते खाऊ बा म्हणून, पाय कसं मस्त बनवलं. हा हो बे अय जतन्या वाटलं नाही बे एवढं चांगलं बनवलं म्हणून ते. हा भल्लं खास बनवलं याय ना तर. हा पाय ना बापा बापा, मला तर वाटलं ह्या सूर्या काही बनवूच शकत नाही. श्याम तर मस्त बसला तिथं हा सायकलीवर. हा आणि मस्त पाहून राहिले वाट. भात मांडला वाटते येईना चुलीवर, का होते भात होई ना, भातच मांडला वाटते येईना, भातही कलरही मस्त दिसू राहिला भाताचा. जमलं का मग घनश्याम दादा, जमलं का? पाय कसं मस्त टाप बनवलं एकदम. हो रे मस्त बनवलं मस्त बनवलं. आता खाल्ल्यावर माहीत पडन, दिसून तर मस्त राहिली, एक नंबर दिसून राहिलं, काही विचारू नको. मग आपण काही कमी नाही आहे म्हणलं, जे हातात घेतलं ना काम ते मला पूर्णच करतो. हा लोकांना बिनफालतूच आपल्या स्वतःवर गुरूर राहते, मग दुसऱ्याचं पाहायचं थोडंसं ऐकायचं, स्वतःचा शिक्षणाचा गुरूर करायचा निसता. शाप बहीण माबीन मारलाय आणि टोमनामध्ये पाय पाय रे अय पाय तू म्हणतो चांगला आहे तो, आणि पाय पाय रे मारला नाही सूरजनं म्हणलं टोमना शिक्षणाचा म्हणते हाय.
चाल बाई, या पोरायनं काय केलं आणि काय नाही, तमाशा केला तर पाहून या लागन, थोडंसं लक्ष द्यावं लागन बाप्पा. चाल बरं. अरे देवा, बापा बापा, मस्तच बनवलं रे हे तर. हा सूरज, तुला बनवलं का रे हे रे एवढं? हो रे बापा बापा, मस्त बनवलं रे. बापा बापा, दोघांनी बनवलं का रे तुम्ही, सूरज श्यामेनंद तू ना? हा अरे देवा देवा, काही सांगाच नाही लागलं रे तुम्हाला, मस्त बनवलं रे तुम्ही.
हो काकू, आम्ही दोघांनाही बनवलं, सूरजनं आणि मी ना. मग मस्त बनवलं, पण मेन मेन सूरजनंच केली. मी फक्त त्याला दिलो हाती हाती त्याच्यावाल्या, तिखट दे, मीठ दे, हे दे, ते दे. बाकी सगळं फोडणी गिडणी, मसाला गिसाला सगळं त्यानं केलं. हम्म, केला स्वयंपाक त्यानंच. भात गीत मस्त बनवला आणि भाजी बनवली आणि वेगळा रस्साही बनवला मस्त.
बाई बाई, यानं तर बाईले मागं टाकून दिलं. मस्त बनवलं बाई आहे ना, काय मस्त बनवलं. देवा देवा, हा लयच खास बनवलं बाई सूरजनं.